श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे अकराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण नवमी, शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक वीस पाच एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी. परमपूज्य सद्गुरूंनी दिनांक तीन जुलै एकोणीसशे त्र्याण्णव रोजी गुरुपौर्णिमेनिमित्त दिलेल्या अनुग्रह आशीर्वादाचं मी पठण करीत आहे. आपल्या या आशीर्वादाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आज तुम्ही सर्व भक्त लोक एकत्र जमलेले आहात. तसं तुम्हाला कोणाला मी बोलावलेलंही नाही, पत्र टाकलेलं नाही, तुम्ही याच असा आग्रह धरला नाही. तर तुम्ही इथे जे काही लोक आलेले आहात ते तुम्ही तुमच्या बुद्धीने आलेले आहात. याचा अर्थ असा आहे की भगवंतच या पद्धतीचं कार्य करीत आहेत आणि या कार्याचं स्वरूप गुरुस्वरूप आहे. ही अत्यंत ज्ञानाची, त्यागाची परंपरा आहे आणि गुरुच्या ठिकाणी ज्ञान आणि वैराग्य असेल तरच शिष्यांचा उद्धार होण्याची शक्यता आहे. तसेच शिवाय गुरु ही व्यक्ती नसून गुरु ही परंपरा आहे, ते तत्वच आहे. तुम्हा भक्तांमध्ये जे निरनिराळे भाव निर्माण होतात तो या गुरुकृपेचाच भाग आहे. कुणाला कवित्व सुचतं, कुणाला लेखन सुचतं, कुणाला आचार सुचतो, कुणाला विचार सुचतो. काहींना परमेश्वराची प्राप्ती व्हावी अशी भावना सुचते. ही तुमची कोणाचीही योग्यता नाही. हे जर घडत असेल तर हा गुरुकृपेचा भाग आहे. आपण घरात जरी सर्व पंखे लावले तरी विश्वाला वारं मिळण्याची शक्यता नाही. विश्वाला वारं देण्याची शक्ती आहे ही विश्वांनीच वारं निर्माण केलं असा त्याचा अर्थ आहे. अशी ही गुरुपरंपरा आहे. या गुरूंच्या दर्शनामध्ये ते तुमच्याशी बोलत न बोलत, त्याने नुसतं जरी तुमच्याकडे पाहिलं तरी पुरे. त्यांना तुमच्याकडून काही मागायचं नाही हे आधी लक्षात घ्या. ते तुमचे केवळ चांगलं व्हावं म्हणून कृपादृष्टीनं तुमच्याकडे पाहतात. त्यातूनच तुम्हाला आनंदाच्या लहरी यायला लागतात. आनंदाच्या लहरी येतात त्या केवळ ह्या कृपेमुळेच येतात. सद्गुरू प्रसादच अशा पद्धतीचा आहे की तो प्रत्यक्षात अनुभवावा लागतो आणि अनुभवला की त्यातून जो आनंद निर्माण होतो तो अवर्णनीय असतो.
यात सगळ्यात मुळात कारण कोण आहे? ह्या सगळ्याच्या मुळाशी भगवंताची शक्ती कारण आहे. भगवंत ही शक्तीच अशा पद्धतीची आहे की ती अखिल मानवाचं कल्याण करणारी, अखिल मानवाला आनंद देणारी आणि अखिल मानवाकडे मोठ्या प्रेमाने पाहणारी शक्ती आहे. त्या शक्तीमुळेच मानव निर्माण होतो व त्या मानवाच्या द्वारेच ते जन्माला येतात. लोक तो निर्गुण निराकार आहे असं अनादी काळापासून सांगत आलेले आहेत. आजही लोक तेच सांगतात. पण ह्या ज्या गुरुपरंपरेतल्या व्यक्ती तो निर्माण करतो ते केवळ तुम्हा लोकांना सहाय्य व्हावं, परमार्थाचा मार्ग दिसावा, परमार्थाचं आकलन व्हावं म्हणून. तुम्ही लोक या चरणापाशी आलेले आहात. तुम्हाला मोठी जबाबदारी सांभाळायची आहे. आपली भक्ती वाढवायची, आपला विश्वास वाढवायचा आणि आपण जाऊन दर्शन घ्यायचं. त्यांना एवढी शक्ती असते की तुम्हाला काय पाहिजे काय नको हे त्यांना सगळं कळतं. आपण जाऊन दृढ भक्तीनं त्यांना नमस्कार करायचा. तुमच्या इच्छित मनोकामना बरोबर पूर्ण होतील. आजही असे पुष्कळ भक्त आहेत की ज्यांनी मला कधी पाहिलेलं नाही आणि मीही त्यांना पाहिलेलं नाही. मग ते सांगतात, तुमच्या कृपेने मला नोकरी मिळाली, तुम्ही माझ्या स्वप्नात आलात. काय म्हणाले स्वप्नात येऊन? काही नाही, म्हणे एवढा जप कर म्हणजे तुझं भलं होईल. कोणी सांगतंय एक महिन्यापूर्वी स्वप्नात आलात पण माझ्या काही लक्षातच आलं नाही. मग मी पंचांग काढलं तर पुढच्या महिन्यात गुरुपौर्णिमा आहे असं माझ्या लक्षात आलं. तेव्हा मी आज मुद्दाम दर्शनासाठी आलो आहे. दुसरं काही कारण नाही. हे जे सगळं घडतं त्याला ईश्वरी शक्ती कारणीभूत आहे. आणि तुम्हा लोकांना ईश्वरी शक्तीचा अनुभव यायला, गुरुकृपेचा अनुभव यावा याच हेतूने तुम्ही इथे येत जा. म्हणजे भगवंताची शक्ती काय आहे ते तुम्हाला अनुभवला येईल. मी काही कोणाला ती शक्ती दाखवणार नाही किंवा हातातून काढून काही दाखवणार नाही. तुम्हाला अनुभव तो कशाने येईल? ह्या चरणांपाशी जसजसं तुम्ही स्थिर व्हाल, शक्तीने स्थिर व्हाल, तसं तुम्हाला या शक्तीचा अनुभव येईल. नाहीतर या शक्तीचा अनुभव यायला दुसरं आपल्याजवळ काहीही साधन नाही. याकरता तुम्ही लोक भक्तीनं परिपूर्ण व्हा.
ज्यांच्या मनात संशय आहे किंवा त्यांना तितकंसं ते समजत नाही, आकलन झालेलं नाही.
किंवा संशय घेण्याचा स्वभाव आहे अशी माणसंसुद्धा बरीच आहेत. तर हे आपल्याला कसं टाळता येईल आणि ईश्वरी शक्तीचा अनुभव आपल्याला जीवनात कसा येईल या गोष्टीचा विचार तुम्ही लोकांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. अशी माझी कल्पना आहे की तुम्ही ज्या ज्या वेळेला मला भेटलात, ज्या ज्या वेळेला माझं दर्शन घेतलं, त्यानंतर पुढचा महिनाभर तुम्हाला शांतता वाटत असेल आणि तो महिना संपला की नगरला कधी जाईन आणि कधी भेटेन असं होतं.
असे लोक आहेत की आपल्याकडे असतील बहुतेक. हे कशाने घडतं? मी काही तुमचं चिंतन करीत थोडाच बसतो आहे. पुण्याचे भक्त येऊ द्या, मुंबईचे भक्त येऊ द्या, काही नाही, ही शक्ती तुम्हाला खेचून घेते. आणि शक्ती ही जर तुम्हाला खेचून घेत असेल, तुमच्या लक्षात येत असेल, तर ते तुम्ही तिला अजिबात टाळू नका. हे भगवंताचं बोलावणं आहे असं समजून यायचं, दर्शन घ्यायचं, काही ऐकायला मिळालं तर ऐकायचं, त्याचं चिंतन करायचं आणि आपल्या भक्तीमध्ये कुठेही अंतर पडू द्यायचं नाही, संशय निर्माण होईल असं काहीही करायचं नाही. ह्या विज्ञान युगामध्ये नाना प्रकारची रत्न आहेत. काही संशय घेणारे आहेत, काही अर्धवट आहेत, काहींना समजत नाही, काहींना समजत असून उमजत नाही. हा कशाने प्रकार घडतो हे सांगणं कठीण आहे. पण तुम्ही सर्व लोकांनी एकच केलं पाहिजे की आपण ज्या गुरुमूर्तींच्या दर्शनासाठी जातो तिथे निसंशय मनाने गेलं पाहिजे. यायचं, नमस्कार करायचा. त्यांची एवढी योग्यता आहे की तुम्ही कोणत्या हेतूने आलात, काय चालू आहे काय नाही हे जाणण्याची शक्ती त्या व्यक्तीत आहे. ह्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सर्वांनी एक नियम करायचा की ज्या ज्या वेळेला आपल्याला दर्शनाला जायचं आहे, यायचं, नमस्कार करायचा, ते काय बोलतील ते ऐकायचं, एवढी आपल्याजवळ शिदोरी घ्यायची, पुढच्या महिनाभर ती पुरवायची, परत यायचं. असं जर तुम्ही लोकांनी अखंडपणे केलं तर तुमच्या जीवनामध्ये एक दिवस असा उगवेल की आपण ह्या चरणांजवळ येऊन आपल्या जीवनामध्ये निश्चित शांतता लाभली आहे हे जाणवेल.
जसं अमृत हे असं पेय आहे की जे प्यायल्यानंतर कुठलाही पेय पदार्थ प्यायचा शिल्लक राहत नाही.
तशी गुरुभक्ती आहे. ती गुरुभक्ती अशा पद्धतीची आहे की अनेकांची भक्ती करायची आवश्यकता नाही. त्याचबरोबर आपली जी गुरुपरंपरा चालत आलेली आहे ती कुठेही खंडित करू नका, अन्यथा दुसरा मार्गच आपल्याला नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.